Pandharpur शहरातील सर्वात दाट आणि गजबजलेली वस्ती म्हणून अनिलनगर झोपडपट्टी ओळखली जाते. याच झोपडपट्टीतील प्रभाग क्रमांक एक मधील अनिल नगर येथील मांडव खडकी देवी मंदिरपासून भुयाचा मारुतीपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेनेजचे काम पूर्णत्वास आले असून दलित इतर योजनेमधून नगरसेविका राजश्रीताई गंगेकर आणि नगरसेवक अक्षय गंगेकर यांच्या पाठपुरावाला यश आले आहे. दोन हजार एकवीस तागायत आत्तापासून पाठपुरावा केल्याने हे काम पूर्णत्वास आले असल्याचे गंगेकर यांनी सांगितले. तसेच मागील आठवड्यात काम सुरू झाल्यावर जनतेच्या आग्रहातील अक्षय गंगेकर यांनी कामाची पाहणी करत असताना संबंधित अधिकाऱ्याला आणि ठेकेदाराला कामकाज चांगल्या दर्जाचे करून घेण्याची सूचना दिल्या. यावेळी बोलताना ते म्हणाले, अनिल नगर प्रभागातील जवळपास नव्वद टक्के विकास कामे झाले असून उर्वरित ही विकास कामे जर जनतेने पुन्हा एकदा संधी दिल्यास एक लोकप्रतिनिधी म्हणून पूर्ण करू. त्याचबरोबर अशी ग्वाही दे आपल्या भावना व्यक्त केल्या. तर पाहूया काय म्हणाले ते.
पंढरपुरातील सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हणजे अनिलनगर. या भागात अनेक दिवसापासून विविध विकास कामे रखडले होते. त्यापैकी एक म्हणजे ड्रेनेज लाईन. ही ड्रेनेज लाईनची समस्या अनेक लोकांना भरपूर दिवसापासून होती. अक्षय गंगेकर यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून हे काम मार्गी लावलं आहे. त्यां त्यामुळे त्यांचं ह्या भागातून अ, अभिनंदन व्यक्त होत आहे.
गेल्या वर्षानुवर्षे हे झोपडपट्टीतले जे ड्रेनेज लाईनचे काम आहेत ते नगरसेवक अक्षय गंगेकर यांनी मार्गी लावल्याबद्दल आम्ही सर्व नागरिक त्यांचे अभिनंदन करतो.
आज अनिल नगर प्रभागात ड्रेनेजचे कामकाज चालू आहे. अ, तुम्ही येथील संबंधित नगरसेवक आहात, काय सांगू शकाल?
प्रभाग क्रमांक एकमधील अनिल नगर येथील आपल्या कॉटेज हॉस्पिटल शेजारी आज ह्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे. बऱ्याच वर्षापासून जवळजवळ एक पंचवीस तीस वर्ष झालं या ड्रेनेजच्या कामाचा प्रश्न इथं गंभीर झाला होता. मग ह्याच अनुषंगाने मी, आमची आई व आमचे वडील प्रतापजी गंगेकर, राजश्रीताई गंगेकर व मी आम्ही ह्या ठिकाणी नगरपालिकेत वेळोवेळी पाठपुरावा करून आज ह्या ठिकाणी हे काम पूर्ण होत आहे. आणि बऱ्याच वर्षापासून ह्या लोकांना समस्या होती की ड्रेनेजचे ड्रेनेज चॉकअप होणे, ओव्हरफ्लो होणे, बऱ्याच वर्षापासून प्रश्न हे प्रलंबित होता. मग ह्या ठिकाणी वेळोवेळी पाठपुरावा करून तर संबंधित अधिकाऱ्यांना भेटून कशा पद्धतीनं आपल्याला कशा योजनेतनं कुठल्या योजनेतनं हे बसवता येईल त्या पद्धतीनं आम्ही वेळोवेळी ह्या कामासंदर्भात पाठपुरावा करतच होतो आणि अधिकाऱ्यांकडनं सुद्धा आम्हाला बऱ्याच प सहकार्य या कामात मिळालेलं आहे. असे आपले काळेसाहेब असतील, नगरपालिकेचे आपले सी ओ प्रशांत जाधव साहेब असतील आणि बरेच अधिकारी ह्या ठिकाणी आपल्याला ह्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि त्याचमुळं आज या प्रभाग एकमधील अनिलनगर येथील कॉटेज हॉस्पिटल म्हणजे कॉटेज हॉस्पिटल चौक ते मांडव खडकी मंदिरापर्यंत हे काम आज या ठिकाणी पूर्णत्वास जात आहे. ह्या गोष्टीचा खूप आनंद झालेला आहे आणि हे काम आज आपल्यातनं एक चांगलं काम या ठिकाणी नागरिकांसाठी झालेलं आहे.
ऐन पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर हा तुम्ही एकदम मोठा म्हणजे ड्रेनेजचं कामकाज पूर्ण केलं आहे, त्यामुळे नागरिकांनी अनेक नागरिकांनी आभार मानलेला आहे. काय वाटतं?
आता कसं आहे, एक नगरसेवक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून ह्याचा खूप आनंद आहे मला की लोकांसाठी आपण काय करू शकतो. आमच्या वडिलांनाही पूर्वी वीस पंचवीस वर्षामध्ये रस्त्याची कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, पाईपलाईनची कामं असतील किंवा गोरगरिबांची काय अडीअडचणी असतील, तेही त्यांनी समाजसेवाचा वारसा आम्हाला घरातून मिळालेला. आमच्या वडिलांनी शिकवण आहे की गोरगरिबांच्या सदैव आपण पाठीशी उभं राहायचं आणि जेवढं आपल्यातनं गोरगरिबांसाठी सेवा होईल, विकास कामे असतील, काही आर्थिक मदत असेल, हॉस्पिटलची कामं असतील, लग्नकार्य असेल, माहितीचं कार्य असेल, ते आपण त्या ठिकाणी आपण पुढं होऊन ते कामं आपण करायचे. बाकीचे ह्यात ह्या व्यतिरिक्त दुसरे काही आपलं कुठलं यश वगैरे घ्यायचं आम्हाला ती पहिल्यापासून सवय नाही. मोठं कार्य ठेवलं.
एकीकडे म्हणजे तुम्ही ज्या पद्धती एकीकडे तुम्ही विकास कामाचा धुमधडाका अनिलनगरमध्ये अनेक वेळा केलेला आहे, आता हे एवढा मोठा ड्रेनेजचा प्रश्न असेल, मात्र तुमच्यावर असा देखील आरोप होतो येथील विरोधकांकडून की नगरसेवक अक्षय गंगेकर हे वारंवार विकास कामाला अडथळे आणतात.
विकास कामाला अडथळे, अहो पंढरपूर शहरातील सगळ्यात जास्त विकास कामं माझ्या वॉर्डात झालेली आहेत. ड्रेनेजची लाईन असेल, पाईपलाईन असेल, रस्त्याची कामं असतील, अजून अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, पोल असतील, परत तुम्हाला सांगतो अजून देवीचे मंदिराचे वगैरे श मंदिरे सुशोभीकरणाची कामं असतील. आता विरोधक आहे का, विरोधकांना काही बोलतात. आता आम्ही गेले दोन तीन वर्ष झालं मग आम्ही कुठल्या पार्टीसंग काम करत नाही सध्या. आम्ही की म्हणजे आम्ही वैयक्तिक त्या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करतो आहे. कुठल्याही पार्टीकडनं किंवा कुठल्या पक्षाकडनं आत्तापर्यंत आम्हाला कुठला विकास निधी दिलेला नाही. आम्ही वडील आमचे पंचवीस वर्षाला नगरसेवक आहे, मी पाच वर्षाला नगरसेवक आहे. आम्ही आमच्या शैलीमध्ये, आमच्या ह्यामध्ये आम्ही विकास निधी खिचून आणतो आहे. आम्हाला आत्तापर्यंत निधी कोणी दिलेला नाही आहे. हे काम आम्ही आमच्या पाठपुराव्याने हे काम केलेलं आहे. त्यामुळे विरोधक आता कसं आहे, विरोधक आहे, विरोधकांना आमच्यावर बोलायला काय आधी जागा कुठलाच प्रश्न नाही, त्यामुळे काही बोलतात आमच्यावर.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर काय रूपरेषा असणार आहे आणि काय नियोजन असणार आहे सर्वसामान्य जनतेसाठी?
आता कसं आहे, पाव पावसाळा आता सुरू झालेला, आता सुरू होणार, आता इथनं आता जूनपासून पावसाळा सुरू होत आहे. रस्त्याचं वगैरे तर काय आमच्या तर प्रॉब्लेम नाही. एक दोन पाच रस्ते थोडे एक रस्ते राहिले ते पण आम्ही ह्या एक दोन चार महिन्यात पुढच्या तेही आम्ही करून घेऊ. आणि भविष्यातही काय अजून विकास कामे असतील ते जास्तीत जास्त आता तुम्ही आमच्या भागात येऊन बघू शकता, झाडांची सोय, पाण्याची ब दो दोन टाईम पाणी येतं आहे आमच्या इथं. कुठलीही अशी काय मूलभूत सुविधा आम्ही या ठिकाणी लोकांना काय ठेवलेली नाही. जेवढे आम्ही आश्वासन आमच्या ह्यात दिलं होतं की आम्ही एवढं एवढं इलेक्शनमध्ये आम्ही जेवढे जेवढे लोकांना आश्वासन दिलं होतं त्यातलं नव्वद पंच्याण्णव टक्के कामं मी पूर्ण केलेली आहेत. कुंभार गल्लीतले सुद्धा असतील, पाण्याचा प्रश्न संपवलेला आहे, रस्त्याचे बरे ठीक बरेच प्रश्न तिथले संपवलेले आहेत. आता अजून जर संधी मिळाली तर अजून त्यापेक्षा जास्त आम्ही त्या ठिकाणी काम करू.